आत्मदहनाचा इशारा देत आहे.
त्यात मला तुम्ही न्याय मिळवून द्या.
सुनीता संजय बेंदाडे बोलते. आम्ही आमचं सगळं कुटुंब आम्ही न्यायासाठी बसलेले रस्त्यावर, इथं आप उपोषण केलंय. कागदावर आहे तेवढं आम्हाला मिळावं, सगळ्यांना नावावर करून द्यावं.
पंधरा ऑगस्टला आत्मदहनचा इशारा कलेक्टर ऑफिसला करत आहे.
जे मी बाबासाहेब गोविंद थोरवे, सामाजिक कार्यकर्ता, आंतरराष्ट्रीय मानवाधिकार सामाजिक न्याय आयोगाचा जिल्हाध्यक्ष, सिनियर सिटीजन. मी सामाजिक काम करत असतो, त्यामुळे माझ्याकडे श्री सरस्वती बाबुराव बेंदाडे व त्यांची मुलं एक तक्रार घेऊन आले की त्यांची वडिलोपार्जित जागा होती यादव गोपाळपेठेमध्ये, ती एका बिल्डरला म्हणजे विश्वनायक डेव्हलपरचे मालक श्री विश्वास दत्तात्रय भोटे यांना साठ चाळीसच्या रेशोनं डेव्हलपला दिलेली होती. गेले तीन वर्षापूर्वी रजिस्टर्ड मुखत्यारपत्र व करारनामा करूनसुद्धा आजपर्यंत त्या लोकांना जे काही ठरलेलं होतं ते ठरलेल्या सदनिका होत्या त्या दिलेल्या नाहीत, आजपर्यंत ताबा दिलेला नाही आहे किंवा त्यांच्यावर आर्थिक मागणी करून प्रत्येकी रक्कम रुपये तीन लाखाची मागणी करून मानसिक शारीरिक त्रास गेले तीन वर्ष हा माणूस देत आहे आणि तो डा सांगत आहे की मी बिल्डर आहे, माझे हात वरपर्यंत आहे, तुम्हाला कुठे जायचे तिकडे जा, किंवा तुमच्याकडे तीन लाख रुपये द्यायला नसतील तर तुम्ही पाच लाख रुपये घेऊन तुमच्या सदनिका मला परत विका, मी माझं बघतो काय करायचं ते. अशी तक्रार माझ्याकडे दिल्यानंतर मी त्यांना सामाजिक कार्यकर्ता या नात्याने मदत करून मी त्यांना सगळं कायदेशीर बाबी समजावून त्यांना <clears throat> आमरण उपोषणाचा किंवा न्याय मागण्यासाठी हा आपल्याकडे एक मार्ग आहे असं मी त्यांना सल्ला दिला. त्यामुळे आम्ही आमरण उपोषण करण्यास सुरुवात करत आहोत आणि शासनाकडे प्रत्येक ऑफिस कार्यालयाकडे आम्ही याबद्दल दाद मागितलेली आहे. तरी शासनाच्या संबंधित कार का कार्यालयाने दाद म्हणजे घेऊन योग्य न्याय द्यावा व संबंधित बिल्डर दत्तात्रय विश्वास भोटे यांच्यावर फौजदारी स्वरूपाची कारवाई करून आम्हाला न्याय मिळावा ही मागणी करत आहे.
मी अनिल बाबुराव बेंदाडे उपोषणाला बसलेलो आहे. आम्ही विश्वना विश्वास भोईटे यांना आम्ही जागा विकसित करण्यासाठी दिली होती. काय पाच फ्लॅट देतो म्हणून असं त्यांना आम्हाला लेखी दिलेलं आहे. काय दोनशे स्क्वेअर फूटचे फ्लॅट देतो म्हणलेत ते आम्हाला, पण ते आजपर्यंत आम्हाला तीन वर्ष झालेत, नुसतं खेळावत्यात दिलेले नाहीत आम्हाला. काय तर आज आम्ही सगळं म्हणजे आमच्या घरातलं सगळे जण रस्त्यावर बसलेलं आहे उपोषणासाठी. दुसरा दिवस आहे, अजून तरी काय न भोईटे काय इकडं आलेलं नाहीत, विचारपूस केलेलं नाही त्यांना, काय काय तोडगा काढलेला नाही. जर तोडगा निघाला नाही तर या ह्याचा आम्ही पंधरा ऑगस्टला आत्मदहनचा इशारा कलेक्टर ऑफिसला करत आहे.
जे.